मार्केटयार्ड परिसरात दरोडा टाकून पसार झालेल्या महिलांच्या सराईत टोळीला पोलिसांनी अवघ्या काही दिवसात पकडत मोठं यश मिळवलंय. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील मोहिदेपूर गावातून पाच महिला आणि एक विधी संघर्षित बालिकेला अटक करण्यात आली आहे. अतिशय चाणाक्ष गुन्हेगारी पद्धती आणि सतत ठिकाण बदलत राहण्याच्या सवयीमुळं या टोळीचा शोध घेणं आव्हानात्मक बनले होते. तरी मार्केट यार्ड पोलिसांनी गाव, शेतजमिनी आणि जंगलात तासनतास शोध मोहीम राबवून अखेर सर्वांना जेरबंद केलंय. सुनीता पिंटू सोळंकी वयवर्ष 22, मीना रवी सोळंकी वयवर्ष 23, बत्ती गणपत शिंदे वयवर्ष 25, पूजा जगदेव सोळंखे वयवर्ष 20, आईना अंकुश सोळंखे वयवर्ष 27 अशी अटक महिलांची नावं आहेत. ताब्यात घेण्यात आलेल्या अल्पवयीन मुलीला बाल सुधारगृहात पाठवण्यात आलंय. मार्केटयार्ड पोलीस ठाण्यात दरोड्याचा गंभीर गुन्हा दाखल होता. तपासाच्या दरम्यान महिला आरोपी महाराष्ट्राबाहेर बुलढाणा जिल्ह्यातील लपण्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक अक्षयकुमार गडगडे यांना तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त खबऱ्यांमार्फत मिळाली होती. ही महत्त्वपूर्ण माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनीषा पाटील यांना देण्यात आली. त्यांनी तात्काळ एक विशेष पथक तपास करत पथक रवाना करण्याचे आदेश देण्यात आले. पुणे आणि बुलढाणा शहरामधील अंतर जवळपास 300 किलोमीटर आहे. हे अंतर कापून पोलिसांनी कारवाई केली आहे. शेतात, पडीक जमिनीत आणि घनदाट झुडपांमध्ये लपलेल्या आरोपींना शोधण्यासाठी पथकाला कठोर परिश्रम करावे लागले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.